नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. पर्यावरणाचा संदेश देण्यासाठी पानांच्या गणपतीची स्थापना, माझं घर प्रकल्पाची संकल्पना. गणेश उत्सव म्हणजे प्रबोधन ही संकल्पना घेऊन अनेक जण काम करत असतात. लातूर जिल्ह्यातील अनाथ एकल पालक मुलांच्या माझं घर या संगोपन केंद्रामध्ये पर्यावरणाचा संदेश देण्यासाठी मुला मुलींच्या सहकार्याने थेट पानांचा गणपती बसवण्यात आला. वड, पिंपळ, बकुळ, कदंब, कोरफड यांची पाने वापरून तयार केलेल्या गणेशाची स्थापना केली आहे. जिल्ह्यात या अनोख्या ग उपक्रमाची चर्चा होत आहे. लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सवाला एक नवीन सामाजिक आणि राजकीय आवाज दिला. अठराशे त्र्याण्णवमध्ये टिळकांनी सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात केली, ज्यामुळे हा सण एकत्रितपणा, एकता आणि राष्ट्रीयतेचा प्रतीक बनला आहे. टिळकांच्या योजनेचा उद्देश सामान्य जनतेत जागरूकता निर्माण करणे आणि भारतीयांना एकत्र आणणे होता. टिळकांनी गणेश उत्सवाला राजकीय स्वरूप दिले आणि भारतीय स्वातंत्र्यासाठी संघर्षात त्याला महत्त्वपूर्ण साधन म्हणून वापरले. प्रबोधन करणे यासाठी गणेश उत्सवाचा वापर सध्या अनेक जण करत आहेत. लातूर जिल्ह्यात सार्वजनिक गणेश उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. पर्यावरण संदेश देण्यासाठी झाडांचा गणपती गणेश मंडळाच्या वतीने वृक्ष वाटप, फुलांची रोपे वाटप, याचबरोबर आरोग्य शिबिर, डोळे तपासणी, मधुमेह तपासणी असे नानाविधी उपक्रम राबविले जातात. त्याचप्रमाणे विविध प्रकारच्या स्पर्धा घेत असतात. माझं घर हे ते पर्यावरणाचा संदेश देण्यासाठी थेट पानांचा गणपती ही संकल्पना राबवण्यात आली. माझं घर, सह्याद्री देवराई, लातूर वृक्ष चळवळ या सगळ्यांनी मिळून विविध वृक्षांच्या पानापासून तयार केलेला गणपती बसवण्यात आला. यामध्ये वड, पिंपळ, बकुळ, कदंब, कोरफड यांची पाने वापरली गेली आहेत. सार्वजनिक पद्धतीने जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचा बसवण्यात आलेला हा पहिलाच गणपती आहे. यामधून आपण पर्यावरणपूरक संदेश देण्यात येत आहे. निसर्ग जतन करा, विविध वनस्पती देवराई जतन करा, वृक्ष संवर्धन करा. झाडे असतील तर त्यामुळे मातीमध्ये पाणी टिकेल. त्याचसोबत प्लास्टिक कॅरीबॅग टाळा, सजावटीमध्ये वापरले जाणारे प्लास्टिक मटेरियल टाळा. हा संदेश या पर्यावरणपूरक गणेश स्थापनेतून देण्यात आला आहे. झाडांची पाने या ब्रह्मांडातून विविध प्रकारच्या औषधी गुणधर्म हवेतून शोषण करतात आणि वाळल्यानंतर त्यांचा पालापाचोळा कुजून तो देखील खत म्हणून माती सुपीक करण्यासाठी मदत करते. म्हणजे वृक्ष प्राणवायू देतो. सोबत पान, फळ, बिया या सगळ्या गोष्टीमुळे मानवाचे इतर जीवांचे अस्तित्व आहे, हा संदेश यामधून देण्यात आला. त्याचप्रमाणे गणेशासमोर विविध प्रकारच्या भाज्यांची रोपे आणि त्यांची माहिती पण देण्यात आली आहे. त्यामुळे मुले मुली सर्व भाज्या आवडीने खातात. पानापासून तयार केलेल्या गणेशाची स्थापना करण्यात आली. यावेळी माझं घर या प्रकल्पावर करण्यात आली. यावेळी प्रकल्पाचे प्रमुख शरद झरे, संगीता झरे, सुपूर्ण जगताप, प्रणव भुसनुरे, बसवराज मस्तापुरे, माऊली गंभीरे, संजय गायकवाड, अमोल गायकवाड, राजेंद्र कासार, किशोर सांडवे, राजश्री कांबळे, अमृता बनसोडे, विजयलक्ष्मी भुसनुरे, माझं घर बाल गणेश मंडळ अध्यक्ष अभिजित सुरवसे, उपाध्यक्ष गायत्री गायकवाड, राहुल राठोड, जयंत चौधरी, लिंबराज धुमाळ, कृष्णा राठोड यांच्यासह मुले मुली उपस्थित होते. Ratnapur news Latur.